नमस्कार, येवला न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. येवला तालुका मराठी पत्रकार संघाच्या अध्यक्षपदी रवींद्र करमासे, उपाध्यक्षपदी दत्ता महाले यांची बिनविरोध निवड. येवला कृषी उत्पन्न बाजार समिती हॉल येथे येवला तालुका पत्रकार संघाची मीटिंग ज्येष्ठ पत्रकार राकेश नाना गिरासे व लक्ष्मणराव घुगे, संतोष विंचू, लालाभाऊ कुडके, सुनील गायकवाड, सुदर्शन खिल्लारे यांच्या उपस्थितीत संपन्न झाली. यांच्या सूचनेनुसार संघाच्या अध्यक्षपदी रवींद्र करमासे तर उपाध्यक्षपदी दत्ता महाले सर, सरचिटणीसपदी मनोज पटेल यांची बिनविरोध निवड करण्यात आली. या प्रसंगी राकेश नाना गिरासे यांच्या हस्ते नवनिर्वाचित अध्यक्ष यांचा सत्कार करण्यात आला. तसेच उपाध्यक्ष यांचा सत्कार लक्ष्मण घुगे यांनी केला. सरचिटणीस पदी निवड झालेले मनोजभाई पटेल यांचा सत्कार संतोष विंचू सर यांनी केला, तर सुदर्शन खिल्लारे यांचे झी 24 तास प्रतिनिधी म्हणून निवड झाल्याने त्यांचा देखील सत्कार या प्रसंगी करण्यात आला. 6 जानेवारी 2025 पत्रकार दिनाचा कार्यक्रमाचा संदर्भातही यावेळी चर्चा करण्यात आली. कार्यक्रमास येवला तालुका पत्रकार संघाचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.